नमस्कार मित्रांनो, फायनली वीस तारीख उजाडलेली आहे. आज वीस तारीख, ज्या इतक्या दिवसाच्या प्रचाराच्या रणधुमाळीनंतर एक प्रकारे बटन दाबून लोकशाहीचा उत्सव आपण साजरा केला. साधारण आत्तापर्यंत जे जे आकडे आहेत त्याप्रमाणे साधारणतः अठ्ठावन्न टक्के एवढं मतदान महाराष्ट्रामध्ये सर्वदूर होण्याची सगळ्यांना अपेक्षा म्हणजे झालेलंच आहे. आता जे काही आत्तापर्यंत चालू आहे, रात्रीभरात जे काही आकडे येतील त्यानंतर उद्या फायनल आकडा सगळ्यांच्या समोर येईल की किती मतदान झालेलं आहे निवडणूक आयोगाच्या ऑफिशियल आकड्याप्रमाणे, ते आपल्याला कळेलच. पण हे सगळं भाऊगर्दी जी काही चालू होती दिवसभर, ज्या ठिकाणी काही प्रसंग घडले, आष्टीमध्ये काही ठिकाणी प्र घटना घडलेल्या आहेत, बीडमध्ये काही घटना घडलेल्या आहेत, त्या घटना घडून देखील महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी चांगला मतदारांचा उत्साह राहिला आणि मतदान हे मागच्या वेळेस काही मतदान केंद्रांवर काही प्र जे आपल्याला प्रश्न पडत होते त्यावर उपाय शोधण्यात आले आणि त्यावर लोक निवडणूक आयोगाने काही ॲक्शन घेऊन त्यामुळे सुधारणा करून मतदान सुरळीत व्हावं यासाठी प्रयत्न केले आणि त्यातूनच चांगल्या प्रकारचं नियोजन करून या मतदानाचा लोकशाहीचा उत्सव महाराष्ट्रामध्ये पार पडलेला आहे. आणि वीकेंड नसताना लोकांनी बऱ्यापैकी त्या वीकेंडला न जाता, म्हणजे या सुट्टीचा आधार घेऊन पुढे रजा टाकून पुढे काही लोक फिरायला जातील असं न करता बऱ्यापैकी लोकांनी मतदान केलं. जेवढा लोकसभेला अनुत्साही म्हणजे उत्साही नसलेला मतदार जेवढा होता तेवढा या विधानसभेत दिसला नाही. लोकांनी उत्साहाने मतदान केल्याचा परिणाम आपल्याला नक्कीच दिसेल असं वाटतं. पण या सगळ्याचं मतदानाचं फलित जे काय आहे ते आपल्याला काय मिळणार आहे? म्हणजे ज्या पार्टीला सत्ता मिळायला पाहिजे त्याला मिळेल, ज्याला अपक्षामध्ये म्हणजे विरोधी पक्षामध्ये बसायचं तिकडे विरोधी पक्षामध्ये ते बसतीलच. पण एवढं सगळं जो खर्च झाला आहे तो सगळा करून खटाटोप करून मिळालं काय, ह्याचं उत्तर मतदाराला मिळणार आहे का? ते का मिळ का मिळत नाही आहे किंवा मिळणार नाही आहे याचं एक प्रकारे उदाहरण म्हणजे या निवडणुकांचे निकाल आपल्यासमोर येणार आहेत. म्हणजे ह्या पूर्ण विश्लेषणाचं तुम्हाला जर का मत समजून घ्यायचं असेल तर तेवीस तारखेला जे निकाल येतील त्यानंतर गोष्टी घडणार आहेत त्या आपण बघणारच आहोत. साधारण टेक्निकली सव्वीस तारखेला दुसरं गव्हर्नमेंट बसलं पाहिजे असं महाराष्ट्रामध्ये आत्ता सांगण्यात येत आहे, जी कालमर्यादा आहे त्याप्रमाणे. परंतु तसं काही होत नसतं, सगळ्या गोष्टी जुळून आल्याशिवाय सरकारही कधी बसत नाही. हे आत्ता आपण एकोणीसला सगळं बघितलं, किती दिवस महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट होती आणि त्यानंतर त्यांनी कसे खेळ झाले ते सगळे बघितले. पण या सगळ्या झालेल्या चिखलामधून, या सगळ्या झालेल्या चिखलावर उपाय म्हणूनच आत्ताची ही निवडणूक सगळ्यांना उपयोगाची ठरणार होती आणि त्याची उपयोगाची ठरणार होती त्यासाठीच हे निवडणुकीचा सगळा खटाटोप हा सगळा झालेला आहे.
इकडे बघायला गेलं महायुतीकडे तर तीन पार्ट्या आहेत आणि महाविकास आघाडीकडे पण तीन पार्ट्या आहेत. तिघांनी आपल्या आपल्या प्रयत्न परीने प्रचार केला. त्याच्यानंतर एक वेगळा फॅक्टर म्हणजे मनसे आहे. त्याच्यानंतर एक महाशक्ती म्हणून पण आहे की ज्याच्यामध्ये संभाजीराजेंचे स्वराज्य प्रतिष्ठान आणि त्याच्यानंतर प्रहार संघटना आणि अशा सगळ्यांची मिळून एक महाशक्ती पण आहे. सदा त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा पक्ष देखील आहे. आणि या सगळ्यावर एक वेगळा म्हणजे वंचित बहुजन आघाडी की जिथे ती वंचित आहे की कुंचित आहे ते माहिती नाही, पण त्याचं काय होणार आहे ते आपल्याला कळेल. तर या सगळ्या भाऊगर्दीमध्ये कोण कुठल्या ठिकाणी निवडून येणार आहे हे कोणालाच आत्ता माहिती नाही. प्रचार प्रत्येकाने केलेला आहे, प्रत्येक मतदाराने जाऊन मत दिलेलं आहे आणि त्याच्यावर जे काही उत्तर मिळणार आहे ते तेवीस तारखेला मिळणार आहे. मग या मतदानाचा जो काही टक्का होता तो वाढवण्याचा प्रयत्न सगळ्या संघटनांनी एकत्र येऊन केला. सगळ्यांनी मेसेज दिले की बाहेर पडा, मतदान करा. परंतु दुपार होईपर्यंत मतदानाचा टक्का हा फार कमी होता. हे तुम्ही नोटीस केलं असेल तर तुम्हाला नक्की कळेल की दुपार जोपर्यंत झाली नव्हती तोपर्यंत मतदानाचा टक्का हा सोसो चालला होता. पण दुपारनंतर त्या मतदानाच्या टक्क्यामध्ये एक चढ एकदम चढ चढीचा पाड आपल्याला दिसायला लागला. साधारण आत्ताच्या घडीला म्हणजे साधारण आता रात्रीचे मी व्हिडिओ करतोय तेव्हा वाजले साडेदहा साडेदहा वाजता देखील काही गावातल्या रिमोट एरियाजमध्ये देखील काही मतदारसंघ मतदान केंद्रावर गर्दी आहे आणि ते आतमध्ये आलेले मतदारांचं मतदान होईपर्यंत लोक थांबलेले आहेत मतदान करण्यासाठी. म्हटल्यावर जो फायनल आकडा मतदानाचा जो येणार आहे तो उद्याच्या दिवशीच फायनल आकडा कळू शकेल की नक्की किती महाराष्ट्रामध्ये मतदान झालेलं आहे. तर या सगळ्याचा जे भोपळे फुटणार आहेत ते खरे तेवीस तारखेलाच भोपळे फुटणार आहेत. परंतु यामधून घडणार काय आहे की काय काय आपल्याला कळू शकतं या निकालांमधून, तर मग पहिलं म्हणजे की या महाराष्ट्रामध्ये अनभिषिक्तपणे या महाराष्ट्राच्या जनतेचा एक मोठा सगळ्यात मोठा पक्ष म्हणून जो सन्मान राहील तो कोणाचा राहील तो आपल्याला कळणार आहे. त्याच्यानंतर ज्या दोन पार्टींमध्ये स्प्लिट झालं त्या स्प्लिटमध्ये खरं नेतृत्व कोणाचं आहे, म्हणजे नेतृत्वाची खरी कमान कुठल्या नेत्याने आपल्या स्वतःच्या बळावर घेऊन त्यामध्ये जो पाहिजे ते यश त्यामध्ये मिळू शकतंय की नाही याचा प्रयत्न केला आणि ते मिळतंय की नाही हे त्यांना दिसतंय की नाही हे आपल्याला तेवीस तारखेला कळणार आहे. तिसरा मुद्दा झाला की जे छोटे छोट्या पार्टीज आहेत जिच्या प्रादेशिक पक्षा म्हणूनच त्यांची ओळख आहे त्यांचं प्रादेशिकत्व या निवडणुकीमध्ये राहणार की नाही हा चौथा मुद्दा झाला. एक त्याच्यानंतर पाचवा मुद्दा हा की या सगळ्या निवडणुकींचा मोल बघता की लोकांचा ओढा हा कुठल्या विचारसरणीकडे आहे <clears throat> आणि लोक कोणाला मतदान करू इच्छितात यापुढे देखील हे पण यावरून सिद्ध होईल.
साधारण आत्तापर्यंतची जी काही बाकीच्या निवडणुकींची जी काही विश्लेषण आत्तापर्यंत आली त्यामध्ये असं आहे की राष्ट्रीय पार्ट्या ज्या आहेत त्यांना त्यांचा एक राष्ट्रीय मतदार बेस आहे आणि ते त्या बेसच्या बेसच्या आधारावर पुढे जातात आणि त्यातून आपल्या वेगवेगळ्या पुढच्या कॅम्पेनमध्ये त्या सुधारणा करतात. परंतु प्रादेशिक पक्षांचा जो बेस असतो तो त्या प्रादेशिक लेवलला प्रत्येक उमेदवाराच्या गणिक असतो. तर जिथे प्रादेशिक पक्षाचा उमेदवार निवडून येतो तिथे त्या ज्या राष्ट्रीय पक्ष पार्ट्या आहेत त्यांना अजिबात म्हणजे तो मतदार म्हणतो की ह्या कोणीच नको आहेत, आम्हाला आमचं स्थानिक उमेदवार पाहिजे. म्हणजे बाहेरून आयातित केलेले उमेदवार पण नकोत, आम्हाला कोणीच नको, आम्हाला आमचा स्थानिक उमेदवार जो आमच्याशी रोज भेटेल, आमच्याशी रोज बोलेल असा उमेदवार पाहिजे. अशांना देखील मतदान होतं. अशा चार पाच वेगवेगळ्या अंगाने या निवडणुकांकडे नक्की बघितलं जाणार आहे. परंतु जिथेही व्होलाटाईल सिच्युएशन असते की जे आत्ता संध्याकाळच्या वेळी एक्झिट पोल्स आलेले आहेत त्या एक्झिट पोल्समध्ये देखील असं लोकांनी प्रेडिक्ट केलेलं नाही की कन्फर्म या ठिकाणीच मतदान होऊन हीच पार्टी विजयी होणार आहे, असं ते पण सांगू शकत नाहीत, कारण ते पण रिस्क घ्यायला तयार नाहीत. मग हे सगळं जर का आपल्याला वाटतं की तेही रिस्क घेत नाही आहेत तर मग या सगळ्या मतदानाचा खटाटोप करून त्याचा नक्की फायदा कुठे होणार, काय होणार, कुठल्या प्रकारे या सगळ्याचा विचका जो झालेला आहे आत्तापर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणाचा, त्याचा अनुपात होऊन शेवटी त्याचं उत्तर काय मिळणार आपल्याला हे तेवीस तारखेला नक्की कळेल. आणि हे कळलेलं जे आपल्याला उत्तर मिळेल मिळणार आहे जे की जे मतदान कुठल्या प्रकारे कुठल्याच्या कोणाच्या अंगाने गेलं आणि कुठल्या प्रदेशामध्ये कोणाचा विचार कशा प्रकारे झाला, या सगळ्या प्रादेशिक प्रश्नांची उत्तरं या मतदानामध्ये आपल्याला उलगडणार आहेत. जरी प्रादेशिक पक्ष पक्षांमध्येच स्प्लिट होऊन त्या पार्ट्या जरी मतदान मतदानात असं म्हणजे या इलेक्ट्रल पॉलिटिक्समध्ये आहेत तर त्या दोन पार्टींचा स्प्लिट होऊन जरी त्यांचं एकत्र मतदान पकडलं, म्हणजे मतदान टक्केवारी नाही, त्यांच्या आलेल्या सीट्स तरी पकडल्या, तरी जर का त्या एकत्र असतं तर त्यांचा काय परिणाम झाला असता या सगळ्यावर देखील पुढे जाऊन विश्लेषण होणार आहे. तर या सगळ्या पूर्ण निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आपण जर का आपला मतदानाचा अधिकार बजावलेला असेल की जो मी बजावलेला आहे आणि हा तुम्ही बजावलेला असेल तर तुमचं हार्दिक अभिनंदन. तुम्ही लोकशाहीचा पार्ट होण्याचा खूप चांगला निर्णय घेतला त्यासाठी तुमचे अभिनंदन. आणि ज्या लोकांनी मतदानाचा अधिकार बजावला आहे त्यांना अभिनंदन. आणि ज्यांनी नसेल बजावला, जरी त्यांनी नोटाला जरी मतदान केलं असेल तरी त्यांनी बटन दाबलं यासाठी त्यांचं अभिनंदन असं म्हणावं लागेल. आणि हा आजचा विषय जो आहे केलेला तो तुम्हाला आवडला असेल तर Chitrapat Pedhiला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिचार मित्रपरिवाराबरोबर शेअर करा ही नम्र विनंती. धन्यवाद.